नमस्कार, स्वागत आहे पर सर्वांचं परत एकदा Denmark मध्ये. आणि आज एक थोडासा वेगळा विषय, थोडासा भावनिक विषय. तर आजपर्यंत आपण बरेचसे Denmark बद्दल माहिती घेतली किंवा परदेशात राहताना ज्या काही गोष्टी छान छान वाटतात, इथले कल्चर असेल किंवा इथल्या वास्तू असतील किंवा काही वस्तू असतील, तर त्या आपण पाहिल्या. पण आज थोडासा एक भावनिक विषय मांडते तुमच्यासमोर. आज एक कविता सादर करते सर्वांसाठी, कारण जेव्हा आपण Denmark मध्ये राहतो किंवा परदेशात राहतो कुठेही, आता आपल्या बऱ्याच कुटुंबापैकी प्रत्येकजण आता परदेशात आहेत, मित्रमैत्रिणी असू दे किंवा तुम नातेवाईक असू दे, कोणी ना कोणी परदेशात आहे. मग परदेशातले त्यांचं जीवन, त्यांची जीवनशैली किंवा त्यांच्या इथे जे काही सोयीसुविधा असतात, तर त्या सगळ्या आनंदाचे क्षण तुमच्यासोबत बरेच जण शेअर करत असतात, तुम्हीही ते आवर्जून पाहत असतात, त्याचं कौतुक करत असतात. परंतु खरं कधी भारत भारताबाहेर आपण आहोत आणि ते कधी एकाकी वाटतं किंवा तो जो रस्ता असतो तो कधी कटत नाही, असाही काही प्रसंग असतो, तो आपल्या आयुष्यात येतो बरेचदा. तर असाच प्रसंग असतो जेव्हा कोणी घरातलं आपल्या आपल्याला सोडून जातं आणि आपण त्यावेळी योग्य वेळी त्या व्यक्तीपर्यंत आपल्या पोचू शकत नाही. तर ही भावना खूप जास्त त्रासदायक असते. आणि तर त्या भावना ह्या कवितेतून मी थोडासा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे मध्यंतरी माझे एक आप्तेष्ट आहेत, तर त्यांचे वडील गेले आणि त्यांना वेळेवर पोचता नाही आलं, मग त्यांचं अंत्यदर्शन त्यांना नाही घेता आलं. तर त्या त्यांच्या म्हणजे जी काही त्यांची मनस्थिती होती, तर त्या मनस्थितीवर अनुसरून हा थोडासा लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. तर कविता तुम्हाला आवडेलच आणि ह्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि परदेशात राहताना जी काही मोठी किंमत चुकवावी लागते, तर ती ह्या कवितेतून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर कविता शेवटपर्यंत नक्की ऐका. तर कवितेचं नाव आहे उघड पापणी जराशी पुन्हा. दिव्यापरी जळूनी जगलेकरांचं उजळूनी, शांत कसा आज बाबा निजला. दिव्यापरी जळूनी जगलेकरांचं उजळूनी, शांत कसा आज बाबा निजला. ना सांगता काळजाच्या तुकड्याला, ना सांगता काळजाच्या तुकड्याला, कसा बाबा तुझा जीव मालावला, कसा बाबा तुझा जीव मालावला.
परदेशी हरवलेल्या, परदेशी हरवलेल्या, परी तुला श्वासात पुजलेल्या. परदेशी हरवलेल्या, परी तुला श्वासात पुजलेल्या. या भोळ्या लेकराला, या भोळ्या लेकराला फक्त एकदा दिसू दे तुझी मूर्ती नजरेला. फक्त एकदा दिसू दे तुझी मूर्ती नजरेला. हट्ट करी भोळे मन, उघड पापणी जराशी पुन्हा. हट्ट करी भोळे मन, उघड पापणी जराशी पुन्हा. तप्त उन्हात उभा तुझा निर्भीड बाणा, तप्त उन्हात उभा तुझा निर्भीड बाणा. करण्या लेकरांचा ताठकणा, करण्या लेकरांचा ताठकणा. आप्त सोयरे तुम्हा विनवितो पुन्हा पुन्हा, आप्त सोयरे तुम्हा विनवितो पुन्हा पुन्हा. जरा सबुरीने राम नाम म्हणा, जरा सबुरीने राम नाम म्हणा. नसे बोलायला काही, नसे बोलायला काही, उठ सांगायला माझा एक गुन्हा. उठ सांगायला माझा एक गुन्हा. पुरव लेकराचा हट्ट, मिठी मारू दे जराशी एक घट्ट. पुरव लेकराचा हट्ट, मिठू मारू दे जराशी एक घट्ट. हट्ट करी भोळे मन, हट्ट करी भोळे मन, उघड पापणी जराशी पुन्हा. झालो जरी बाप तरी सर नाही तुझी, झालो जरी बाप तरी सर नाही तुझी. का करुनी निघाला पोरकी झोळी माझी, का करुनी निघाला पोरकी झोळी माझी. साद ओलांडून माझी कसा जाण्या झाला राजी, साद ओलांडून माझी कसा जाण्या झाला राजी. त्या देवाजीच्या राज्जी, त्या देवाजीच्या राज्जी. जरा थांबना बाबा, जरा थांबना बाबा, थोडी जागा दे उशाशी. जरा थांबना बाबा, थोडी जागा दे उशाशी.
कसा गिळू हुंदका यातना मनीच्या, कसा गिळू हुंदका यातना मनीच्या, उकलू कोणापाशी, यातना मनीच्या उकलू कोणापाशी. विलाप दडवलेले सारे, विलाप दडवलेले सारे ऐकून घे जरासे, विलाप दडवलेले सारे ऐकूनी घे जरासे. तुझ्या मिठीतच मिटती माझे कोरडे उसासे, तुझ्या मिठीतच मिटती माझे कोरडे उसासे. हट्ट करी भोळे मन उघड पापणी जराशी पुन्हा, हट्ट करी भोळे मन उघड पापणी जराशी पुन्हा. तर ही होती आजची एक भावनिक कविता. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि ह्या भावना तुमच्या प्रत्येकाच्या असतील, कारण कोविड काळामध्ये देखील बरेच जणांना त्यांच्या नातेवाईकांच्या अंत्यविधीला पोचता नाही आलं, तर त्या सर्वांना एक श्रद्धांजलीपूर्वक ही कविता होती. धन्यवाद.